हॅलो, नमस्कार मित्रांनो, आम्ही विदर्भातील शेतकरी आहो आणि जेव्हा मृग नक्षत्र लागतात तेव्हा नवीन शेतीचा हंगाम चालू होतो आणि त्या नक्षत्रामध्ये
हो, ते सूर्य ठेव.
आमच्याकडे असे pange राहते, आमच्याकडे कसे राहते सांगून द्या म्हणा.
असे कण गव्हाच्या
आता टाकतो ना.
तुमच्या गणपती गणपती चांगलं.
कणकीचे असे याला pange म्हणतात.
कोण्या गणपती?
ते अशी आमची
हे मोय आपला
त्या नक्षत्रामध्ये बनवण्याची शेतामध्ये बनवण्याची आहे.
का आला माझ्या जवळ दिसलं म्हणे का सुधाकडे काही लाज गीज आहे का?
आणि ते असे pange बनवण्यासाठी गव्हाचा आटा ठोकळ
पेनारवाल्याला लाच का?
बहीण मामी बोलल्या.
राहील अशा पद्धतीने दळून आणतात आणि त्याच्यामध्ये तेल घालून कणिक अशी मळवून असे pange बनवले जातात आणि ते गोवऱ्यामध्ये शिजवले जातात.
काढणारवाल्याला लाच.
काही ठिकाणी साध्या डाळीसोबतही यां याला खाल्ल्या जातात, पण आमच्याकडे अशी मिठी दाल बनवून त्याच्यामध्ये तूप वगैरे टाकून ते या ठिकाणी शेता आमच्याजवळ शेतात राबलेला बैल मरण पावल्यावर इथं पुरवण्यात आला आणि त्या ठिकाणी आम्ही असं देव म्हणून त्यांना पूजतो आणि तिथं नैवेद्य ठेवण्यात आला. तरी pange बनवून पहा आणि एकदा खाऊन पहा, खूप टेस्टी लागतात. ठीक आहे, धन्यवाद.